नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कोंबडी वडे किंवा मालवणी वडे. सिंधूदुरग जिल्ह्यातले बरेचसे पदार्थ आपल्या चवदारपणामुळे प्रसिद्ध झालेले आहेत. ते एवढे प्रसिद्ध झाले आहेत की थेट मुंबईपर्यंत पोचलेले आहेत. त्यातल्याच एक प्रसिद्ध डिश म्हणजे कोंबडी वडे. चला तर मग सगळ्यांच्या आवडीचे कोंबडी वडे आपण आज करूया आणि तेही इन्स्टंट पिठापासून बनवलेले इन्स्टंट वडे. सुरुवात करूया कोंबडी वडे. कोंबडी वडे करण्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. मीठ, हे तांदळाचे पीठ घेतले, हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे दोन्ही पाव पाव वाटी घेतलेले आहे. म्हणजे मी काय केलं आहे, 100 ग्रॅम मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, 25 ग्रॅम मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 25 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पण तुम्हाला ग्रॅममध्ये जर नको असेल तर 1 वाटी आपली साधी सोपी 1 वाटी तांदळाचं पीठ, पाव वाटी आपली गव्हाचं पीठ आणि पाव वाटी ज्वारीचं पीठ. हिंग आहे, हे मेथी आहे बारीक मी आधी पहिल्यांदा भाजली ती तव्यावरती आणि त्याची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे, ती मी अर्धा चमचा घेतलेली आहे. हळद अर्धा चमचा वापरणार आहे आणि ही रोस्ट जिरं तव्यावरती थोडं रोस्ट करून घेतलेलं आहे आणि त्याची पावडर केलेली आहे. एवढ्या कमी साहित्यामध्ये आपण आज वडे करणार आहोत. आता हे इन्स्टंट आपण कोंबडी वडे किंवा मालवणी वडे करायचे असतील तर आपल्याला आधी पिठाची तजवीज करायला लागते, पण हे जे आहे ते इन्स्टंट वडे आहेत, त्यामुळे घरातल्याच साहित्यामधून आपण हे वडे करणार आहोत. सुरुवात करूया. आपलं इन्स्टंट पीठ तयार करायला सुरुवात करूया. आपण तांदळाचं पीठ आधी घालूया, ज्वारीचं पीठ घालूया आणि हे गव्हाचं पीठ घालूया, मेथी घालूया. मेथीची अगदी पातळ अशी बारीक अशी पूड करायची. हळद घालूया आणि हे रोस्टेड जिऱ्याची पूड आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, ती घालू.
हिंग पाव चमचा घालूया आणि मीठ साधारण अर्धा चमचा घालूया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया हे पीठ. पीठ एकदम घट्ट मळायचं नाही, मध्यम मळायचं. मध्यम आहे आपलं, एकदम असं घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मध्यम मळलेलं आहे. आता काय करूया आपण, एक 5 मिनटं हे झाकून ठेवूया आणि मग नंतर मग आपण वडे करायला घेऊया. कोंबडी वडे करण्यासाठी मी हे <clears throat> butter paper घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेलाचा हात एक चोळलेला आहे मी. नाही लावला तरी चालतो, पण मी आपला थोडासा हात लावते तेलाचा. आणि एक आता मध्यम आकाराचा असा गोळा घ्यायचा, तो ठेवूया. आणि त्याच्यावरती मी आणखीन एक प्लास्टिक घेतले पातळसं. त्याच्यावरती आपली कोणतीही डिश वगैरे असेल ना, त्याने असं नुसतं दाबायचं. वडा आपल्याला एकदम असा पातळ पण करायचा नाही आणि जाड पण ठेवायचा नाही आहे, मध्यम ठेवायचा आहे. आपला वडा करून झाला आहे. आता मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर आपला वडा झालेला आहे, तो आपण हातावर घेऊया आणि तापलेल्या तेलामध्ये आता तो घालूया. वडा आपला टम्म फुगला, सुंदर टम्म फुगला ना. इन्स्टंट पिठाचे इन्स्टंट वडे. आमचे ना सिंधूदुरग जिल्ह्यामध्ये काही मित्रमंडळी आहेत, त्यामुळे आमच्या घरी सिंधूदुरग जिल्ह्यातले खास पदार्थ वरचेवर होत असतात. त्यामुळे कोंबडी वडेही आमच्याकडे बऱ्याचदा होतात. म्हणूनच आज खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे कोंबडी वडे, इन्स्टंट कोंबडी वडे. आणखीन एक करून दाखवतो मी तुम्हाला वडा. छान टम्म फुगतो आपला वडा. गिरणीत जाऊन पिठं दळून आणायची वगैरे काही गरज नाही आहे. आपल्या घरामध्ये जे पिठं असतात त्यातूनच आपण छान असे खुसखुशीत आणि खमंग असे वडे करू शकतो. रंग वगैरे किती सुंदर आला आहे बघा वड्याला आपल्या, आणि टम्म फुगला आहे. आता मी बाकीचे वडे पण तसेच करून घेते.
आपले गरमागरम आणि खुसखुशीत कोंबडी वडे किंवा मालवणी वडे तयार आहेत. घरातल्याच साहित्यातून होणारे सोपे असे हे वडे तुम्ही केव्हाही करू शकता. रेसिपी जर आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत नमस्कार.